Karjat superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. नुकत्याच नगरपालिका निवडणुका पार पडल्या आणि त्यांचा निकाल मात्र लांबणीवर पडला. अशातच बहुचर्चित आणि राज्य सरकारच्या योजनांच्या दृष्टीनं महत्त्वाचं असणारं हिवाळी अधिवेशन नागपूरमध्ये बोलावण्यात आलं. Karjat खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांनी हिवाळी अधिवेशनात दमदार एंट्री केली. या अधिवेशनाच्या अनुषंगानं वरिष्ठांशी चर्चा करून raigadच्या पालकमंत्री पदाचा मुद्दा पुन्हा एकदा मांडणार असल्याचं खडसावून सांगितलं. Raigad जिल्ह्यात सुनील तटकरे यांना विरोध करत आणि आदिती तटकरे यांचं पालकमंत्रीपद खेचत आमदार महेंद्र थोरवे यांनी राजकारण पेटवलं. भरतशेठ गोगावले यांनाच पालकमंत्रीपद मिळायला हवं असा जोर लावत आमदार महेंद्र थोरवे यांनी राजकीय युद्ध छेडलं. हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर वरिष्ठांसमोर पालकमंत्री पदाचा मुद्दा मांडणार असल्याचं आमदार महेंद्र थोरवे यांनी सांगितलं.
की आम्हाला अपेक्षित आहे की बाबा भरत शेठ एक सिनियर आमदार आहेत, आता मंत्री झालेले आहेत, तर त्यांना raigadचे पालकमंत्री करावं. परंतु आता वरिष्ठांकडनं ज्या पद्धतीचं राजकारण सुरू आहे त्या पद्धतीने आम्ही पूर्णपणे नाराज आहोत. भरत शेठ यांनाच raigadचे पालकमंत्री करावं ही आमची ठाम भूमिका आहे.
त्यामुळे अधिवेशन हे भर हिवाळ्यात असलं तरी आमदार थोरवे हे पालकमंत्री पदाच्या मुद्द्यावरून राजकीय वातावरण तापवणार हे निश्चित आहे. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. Karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.